फायनली भाऊ सोनी आपला गुगलना कोड जो दे तुम्हाला देखील ना कोड आपला यूला ई लागेल आपला channel YouTube channel monetise होई झालं भाऊ सोनी. जय एकलव्य, जय आदिवासी भाऊ सोनी.
भारत ना आपू शेर सदर मूळ आदिवासी भीलर भाऊ मूळ आदिवासी भीलर जल जंगल जमीन ना आपू रखवाला.
मी तीन वर्ष जे आहे ना मेहनत करणार होता भाऊ सोनी. यूट्यूब चॅनल मी चालायला ना आपला भगवान एकलव्य धाम चॅनल चालायला ना होता भाऊ सोनी. ते परत मी त्यांनावर आपला आदिवासी समाज नसत त्या पिक्चर मी त्यांनावर टाकणार होता आणि आता तो चॅनल आपला यूट्यूब चॅनलला तो पिक्चर आपला यूट्यूब चॅनलला Monetized कर दिला. देखील ना तुम्हाला यूट्यूबना गुगलना कोड ई लागेला भाऊ सोनी. तर खूप खूप धन्यवाद भाऊ सोनी, तुम्हाला बी खूप मला सपोर्ट भेटणार त्यांना करता चॅनल आज Monetized होई गया. तर आज सकाळी मला फोन येलो होता, पोस्ट ऑफिस मी फोन येलो होता आणि ते तसं सांगत की तुम्हाला काहीतरी पार्सल येलं. तर मी सकाळला पोस्ट ऑफिस मग आणि तडे दखना म्हणतं काय कोड काय येलं म्हणतं. तर त्यानंतर तेच मला हात मला गुगलला कोड दिली ना खूप आनंद होय ना की तीन वर्षानंतर मला कोड हात भेटेल. मी तीन वर्षापर्यंत लगातार मेहनत करणार होता भाऊसनी यूट्यूब चॅनलवर. आपला धामनं जी माहिती, आपला इतिहास इतिहास आपला क्रांतिकारी ना इतिहास, आपला धामनी माहिती जे क्रा आपला आदिवासी भावना धामवर पोहोचली ना तेच मा तेच व्हिडिओ टाकी होता मी. ते परत आपला आदिवासी समाज नसतं त्या पिक्चर टाकणार होता आणि तो चॅनल तो पिक्चरनं मला आपला यूट्यूब चॅनलला Monetized कर दे नाही. तर खूप आनंद होईल ना भाऊसनी मला की आपला आज मला खरं खरं वाटलं ना की मी काहीतरी मेहनत करेल. मी तीन वर्ष ज्यांना मेहनत करणार होता भाऊसनी ना मला काही एक रुपये भेटणार तरी पण मी व्हिडिओ टाकी राहणार होता. जिथला बी आपला आदिवासी भाऊ बहिणी होशात तुमन जे यूट्यूब इंस्टाग्रामवर स्ट्रगल करणं यात तर तुम्हाला तर काही ना काही मेहनत तर नक्की करणी पडी भाऊसनी. जसं तुम्ही जड काम करशात काही यूट्यूबवर करशात बटीसन तर काही भेटाव ना, पण मेहनत करशात तर नक्की फळ नक्की भेटी. आज आपला भगवान एकलव्य बाबांना आशीर्वाद ते मला आज आपला यूट्यूब Channel Monetized होई आलं भाऊसनी. आणि आई भगवान एकलव्य बाबांना आशीर्वाद आणि आपला तुम्हाला सपोर्टमुळं मला आई सक्सेस व्हायला भाऊसनी माझी. आणि आता लवकरात लवकर तुम्ही करता मी आज आपलं एक अनाऊन्स करणार भाऊसनी डिसेंबर महिना मग लवकरात लवकर मी अजून एक पिक्चर काढा ना आदिवासी समाज सत्य पार्ट टू. तो लवकरात लवकर तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुम्हाला तो पिक्चर दाखवायला भेटेल. डिसेंबर महिना मी तो पिक्चरची शूटिंग चालू करणार. जे आदिवासी भाऊ बहिणीसला तुम्हाला कधी पिक्चर आणि इच्छुक होशात तर तुम्हाला मला नंबर दिलं, आपला राष्ट्रीय अध्यक्षांना नंबर दिला, तुम्हाला असणार कॉन्टॅक्ट करा. आणि तीस पोरे आणि एक हिरोईन मला लागावे भाऊसनी अहो पिक्चर नाही करता. जे बी आदिवासी भाऊ बहिणी तुम्ही जे बी तुम्हाला पिक्चर मग येवान करता इच्छुक होशात तेच मला नक्की कॉल करा भाऊसनी. आणि तुम्हाला कधी काही मदत हवी तर मला नंबर टाकेल, तुम्हाला मी या नंबरवर कॉल करा. आणि काही प्रॉब्लेम नाही मला परत काही बी राहणार का प्रॉब्लेम राही काही विचारू शकत तुम्ही मला. पण आता जो पिक्चर आहे तो आदिवासी समाजना सत्य पार्ट टू लवकरात लवकर काढा तयारी चालणे भाऊसनी. तर यांनी करता खूप खूप धन्यवाद बरी भाऊसनी तुम्हाला, कारण की आज जो आवमना हातमा भेटेल ते आपला आदिवासी समाजना जिथलं बी आदिवासी भाऊ बहिणी तुम्हाला मुळं मला आज हा कोड हातमा भेटेल. कारण की मी जो पिक्चर बनवणार त्याला तुम्हाला भलता भारी सपोर्ट भेटणार भाऊसनी. मला खूप खूप अभिमान वाटला ना की आज खूप आज खुशी बी मी बी, कारण की मला हात कोड आले.
तर तीन वर्ष नंतर म्हणजे I code लेवानी करता म्हणजे लोक बेकार वाटत, पण मला पिक्चरना माध्यमातून तुम्हाला सपोर्टना माध्यमातून भगवान एकलव्य बाबांना आशीर्वादतून अहो कोड लवकरात लवकर भेटी घ्या भाऊ. तर आता जो दुसरा पिक्चर येईल ना आपला आदिवासी सामान्य ते पार्ट टू येईल ना, त्याला बी तसाच तुम्हाला सपोर्ट राहू द्या. आज जे बी आता मला आदिवासी भाऊ नसणं जे फोन येईल ना तुम्हाला पिक्चर मग कधी येणार होई तुम्हाला कॉन्टॅक्ट करीसन तुम्हाला नक्की कळवा भाऊ. लवकरात लवकर बुकिंग करा. जय एकलव्य, जय आदिवासी भाऊ.